Somnath suryavanshi यांच्या कोठडीतील मृत्यूसाठी जबाबदार असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध एफ आय आर दाखल करण्याचा अंतिम आदेश उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिला आहे. या प्रकरणाचे भविष्य काय आहे आणि ते पुढे कसे विकसित होईल?
आजच सकाळी Somnath suryavanshi यांच्या रिट पिटिशनमध्ये कोर्टाने एफ आय आर एका आठवड्यामध्ये दाखल करा असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे हा पहिला एक होईल. दुसरं जे आहे, एस पी जे आहेत त्या एस पीकडून सगळी कागदपत्र डी वाय एस पी यांच्याकडे सादर करण्यात आलेली आहे. आता पुढचं कामकाज जे आहे त्या संदर्भात जजमेंटमध्ये अजून काही नाही आहे. तेव्हा तीस तारखेला ज्यावेळेस हे मॅटर पुन्हा येईल त्यावेळेस याच्या पुढचे निर्देश जे आहेत ते कोर्ट देतील असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याच्यामध्ये एफ आय आर दाखल के झाल्यानंतर डी वाय एस पीकडे कागद सुपूर्द करण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे एक गोष्ट राहते की कोर्टाच्या ह्या आदेशातून इन्क्वायरी कोण करणार हा प्रश्न तिथे शिल्लक राहतो. तीस तारखेला याचा निकाल लागेल असं मी त्या ठिकाणी मानतो आणि त्याच्यामुळे पुढच्या याच्यामधलं जे आहे ते तीस तारखेलाच आपल्याला कळेल.
फुले आंबेडकरी लोकांमध्ये राहुल गांधी, महाविकास आघाडी यांच्याबद्दल राग दिसून आलाय. या लोकांनी Somnath suryavanshi प्रकरणी परभणीत फक्त फोटोशूट केले. पुढे कुठेच दिसून आले नाहीत. तुम्हाला वाटतं का हे फक्त फोटोशूट पुरते आले होते आणि न्यायाच्या लढाईच्या वेळी गायब झाले?
नाही, मी असं म्हणेन त्याच्यामध्ये की त्यांनी जी न्यायालयीन लढाईसाठी जी तयारी केली पाहिजे होती ती अजिबात महाराष्ट्र काँग्रेसला राहुल गांधींनी काही आदेश दिले नाहीत किंवा रा महाराष्ट्राच्या काँग्रेसने त्याच्यामध्ये लक्ष घालावं असंही काही त्याच्यामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे असं त्याच्यामुळे असणारं शाहू फुले आंबेडकरी मतदारांचं सिंपती मिळावी एवढ्याच ह्याच्यासाठी असणारं त्यांनी केलेली कारवाई आहे. <clears throat> मी आता या सगळ्या सवर्ण वर्गातील जे लीडर्स आहेत त्या सगळ्यांना माझं असं सांगणार आहे की काळ बदलला आहे. तुम्ही बदललात तर रेलेव्हन्स राहाल, तुम्ही जर बदलला नाहीत तर तुमचा रेलेव्हन्ससुद्धा हळूहळू संपत राहील अशी परिस्थिती आहे.